आज मोरांबा नदीला, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुर नंदुरबारमध्ये मोरांबा गावाला आज पाणी आल्यावर जवळ नदी आलेली आहे. बघा, हे आज सुरुवातीला आज चौदा तारीख आहे, सहा वाजता साडेसहा वाजताचा टाईम आहे. आता बघा की किती पूर पडाले आहे. हे बघा, भरपूर भरपूर पाऊस आला, मोठा खाडा आला आहे आमच्या गावामध्ये. हे मोरांबा गाव आहे. हे आज तारीख चौदा तारीख पाचवा महिना दोन हजार पच्चीसला आहे, पाऊस पडलेला आहे. हे मोरांबा नदीचे आहे बघा. फक्त आणि फक्त पंधरा मिनिट पाऊस पडला, पंधरा दहा मिनिट त्याच्याने फक्त फक्त पंधरा दहा मिनिट पडला पाऊस. एवढे पाऊस पडतो आणि लगेच येऊन जातो आहे नदी. एवढं हे हे चालली नदी, हे चालली आजचे आहे. फक्त चौदा तारीखचे आज पाऊस पडला आहे मोरांबा गावाला. तिथे भरपूर पाऊस पडतोय.